तब्येत चांगली आहे पुढची भूमिका आणखीन एक दोन दिवस मला वाटतं सुट्टीच नाही आणखी हॉस्पिटल मध्ये त्यामुळे पुढची भूमिका आणखी ठरवली नाही समाजाला समाजात जाऊन चर्चा करून पुढची भूमिका ठरावी लागणार आहे फक्त एकच ते मराठा समाजानं लय अफवांवर विश्वास ठेवू नका कारण कारण सोशल मीडियावरती अंतरवालीच्या बाबत मला जी आज माहिती मिळाली ती रात्रीच्या बाबतची की मंडप काढून देणार आहेत असं तसं तर तसं सध्या काय नाहीये कारण डीवायस पी खांबे साहेबांना ती जबाबदारी घेतलेली मराठा समाजावर चाललेले दडपशाही थांबवा याबाबत सगळ्यांनी मेल करा तिसरा विषय पुन्हा सांगतो की आपण पोरांच्या परीक्षा येतात म्हणून आपण रास्ता रोको आपले जे आंदोलन आहे ते आपण स्थगित ठेवलेले आहेत सगळे दुसरं की तीन तारखेचे रास्ता रोको सुद्धा स्थगित ठेवले आहेत की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आता लग्न मोठ्या प्रमाणात त्या दिवशी आपलेच बांधव कोणीतरी सगळ्या जाती धर्माचे ते असणार आहेत ते लेकरंवाळं खूप ते वाढ थांबू शकतं म्हणून त्याचं रूपांतर महाराष्ट्रातल्या ज्या शक्य गावकऱ्यांना आहे ज्यांना शक्य आहे कारण सगळ्यांनाच दमवायची गरज नाही आहे शक्य आहे त्यांनी साखळी पोषण आणि धरणे आंदोलन आपण आपल्या गावात किंवा शहरात करायचे यानुसार चालायचं आहे सगळ्यांना बाकीचं शांत चित्ताना बघायचं आहे कोणाच्या बाजूनं काय बोलतोय आहे आपले विषय मराठ्यांविषयी कोणात काय द्वेष भरलेला आहे याविषयी बारकाईने लक्ष ठेवायचंय कारण त्यांनाही माहिती मराठी गप्प बसते ऐकते ऐकते करते हे त्यांनाही माहिती आणि त्यांना थोडं भ्रमात आहे ते चालू द्या कारण काय असतं डोक्यात एकदा हवा सत्तेची शिरली की ते चालू असतं त्यामुळे मराठा समाजानं शांत चित्ताने सात आठ दिवस बघावं काय चाललंय कुठं कसं आहे जसं की कालचं उदाहरण आहे मी बोललो नेत्याला एका पक्षाच्या आणि मराठ्यांचे नेते तिकडून बोलायला लागले मी काय चूक केली मराठा समाजाच्या जातीचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून इकडून बोललो आणि मराठा समाज मोठा व्हावं ते म्हणजे आमच्या नेत्याला बोलला अरे बाबा नेता आहे तुझं कि तुझी जात हे यावरही बारीक लक्ष ठेवायचे कारण पुढे त्यांना आहे थोड्या दिवसात त्यामुळे मराठा समाजाने लढतान बारकाईनं लक्ष ठेवून सुद्धा लक्ष ठेवायचे की कोण काय विरोधात बोलतोय आणि मंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कसे कडे कसे षडयंत्र रचते याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचे सावध राहायचे किती द्वेष भरलेला आहे मराठ्यांविषयी यावरही बार लक्ष ठेवायचे आणि आंदोलन आहे ते शांततेत सगळ्यांनी करायचे नरेंद्र मोदी सुरू होते मोदी साहेब महाराष्ट्रात आले सभा थोड्याच वेळात सुरू होती चांगली गोष्ट आहे नका सांगतील मराठा आरक्षणाबद्दल द्या म्हणून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी त्यांना सांगतीलच आता आम्ही तर विद्यार्थ्यांसाठी सगळेच आंदोलन हे चार दिवसापासूनच पाच दिवसापासूनच स्थगित ठेवलेले ते विद्यार्थी आहेत सामाजिक कार्यक्रम आहेत काय आमची लढाई हटलेली नाहीये लढाई सुरू आहे बघतोय आम्ही सुद्धा कोण कोण किती द्वेषानं भरलेला आहे मराठाविषयी ते ते, ते मराठा समाज बघतोय मराठ्यांची एकजूट काय आहे हे पुन्हा एकदा त्यांना दिसणार आहे फक्त चाल करा तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा मुंग्यासारखा महापूर आलेला दिस पुन्हा